हॅलो फ्रेंड्स, मी संगीता, संगीता क्रिएशन्समध्ये आज आपण पाहणार आहोत फुगा बाही बनविण्याची अगदी सोपी पद्धत. त्यासाठी आता आपण इथं अगोदर sleeves चं कटिंग कशा पद्धतीनं करायचं आहे ते व्यवस्थित मेजरमेंटसह पाहूयात. आता मला इथं टोटल 9 इंच तयार बाही हवी आहे, तर मी 9.5 इंच वरती मार्किंग करते, कारण अर्धा इंच शिलाईसाठी सोडतो. आता तुम्ही चेस्ट साईजनुसार तुमचं जे काही बाहीचा घेर आहे तो घेऊ शकता, म्हणजेच आर्महोल. आपल्याला इथे आर्महोल काढायचा आहे. 36 साईज आहे म्हणून मी 8.5 इंच आर्महोल घेतलेला आहे. कॅप हाईट घेणार आहे इथं 3 इंच. 3 इंच कॅप हाईट घेतल्यानंतर आपण sleeves चा आकार देऊन घ्यायचा आहे. आता ही sleeves काढण्याची माझी अगदी सोपी पद्धत आहे, व्यवस्थित पहा आणि एकदा अशा पद्धतीने sleeves चं कटिंग करून बघा, खूप छान sleeves फिटिंगला बसते. आता कॅप हाईटपासून जो आपण इकडं वरचा पॉईंट काढलेला आहे तिथे तिरकी रेष काढल्यानंतर बाहेरच्या साईडला अर्धा इंच घ्यायचं आहे आणि या मध्याचा पुन्हा मध्य काढायचा आहे आणि या बाजूला मात्र क्वार्टर इंच मार्जिन घ्यायचं आहे. आता हे दोन्ही पॉईंट आखून घ्यायचे आहेत आणि अगदी नॉर्मल असा sleeves चा वरच्या बाजूने आकार द्यायचा आहे. खूप सोपी पद्धत आहे आणि परफेक्ट मेजरमेंटनं जर तुम्ही sleeves चा आकार दिला तर खूप छान sleeves बसते. आता फ्रंट आर्महोलचाही आकार दिल्यानंतर आपण खाली घेणार आहोत दंडघेर. दंडघेर इथं 6 इंच आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन घेतलेले आहे, इथे पाहू शकता. आता आपण वरचा भाग म्हणजेच आर्महोलचा भाग आणि कॅप हाईटचा भाग इथे जोडून घेणार आहोत आणि त्यानंतर बाहेरच्या साईडला sleeves लाही आपण इथे 1.5 इंच शिलाई मार्जिन द्यायची आहे आणि ही शिलाई मार्जिन खालची जी शिलाई मार्जिन दिलेली आहे त्या शिलाई मार्जिनला जोडून घ्यायची आहे. आता आपण पाहणार आहोत तर पफ क्रिएशन कसं करायचं ते. आता तुम्हाला जेवढी sleeves ची पफ हवी आहे त्यानुसार तुम्ही उंची घेऊ शकता. तुम्हाला 5 इंचापर्यंत पफची उंची वाढवता येते. आता मला इथे नॉर्मलचंच हवं आहे तर मी 3च इंच घेणार आहे, पण तुम्हाला जेवढी हवी आहे तुम्ही 3 घेऊ शकता. खूप मोठा पफ हवा असेल तर 5 इंचापर्यंत घेऊ शकता. आता मी इथे 3 इंच घेतलेला आहे. त्यानंतर हा जो आपण दंडघेर काढलेला आहे आर्महोल, त्याचं मध्य काढायचा आहे अशा पद्धतीने तिरका टेप धरून आणि हा मध्य इथे घ्यायचा आहे जेवढाही येईल तेवढा, आणि त्यानंतर खालच्या बाजूने sleeves च्या इथेही घ्यायचा आहे आणि हा बॉक्स आखून घ्यायचा आहे. हे अशा पद्धतीने हा बॉक्स तयार झाला की पुन्हा एकदा ही जी लाईन आहे मधली ही, तर या पॉईंटपासून या पॉईंटपर्यंत पुन्हा एक मध्य काढायचा आहे आणि सिंपल असा आकार देऊन घ्यायचा आहे.
अशा पद्धतीने फुगा बाहीचं अगदी सोपं असं कटिंग आहे. आणि मधला हा जो पॉईंट आहे जिथे आपण जॉईंट दिलेला आहे खूप महत्त्वाचा पॉईंट आहे, इथे कट द्यायचा आहे, कारण या पॉईंटपासून पुढेच आपण छोट्या छोट्या प्लेट्स टाकणार आहोत. तर अशा पद्धतीने कटिंग करून घ्यायचं आहे. फ्रंट आर्मोलचं इथे कटिंग करायचं नाही, जो आकार दिलेला आहे त्याच आकारावरती कटिंग करून घ्यायचं आहे. आता इथे मी अस्तरवरती कटिंग करून घेतलेलं आहे आणि इथे कटही दिलेले आहेत. तर आता आपण दोन sleeves इथे शिवणार आहोत, तर मी दोन्ही स्लीव्जचे अस्तर वेगळे वेगळे करते. तर आता इथे मी एक sleeves घेतलेले आहे, मेन ब्लाऊजचं कापड घेतलेलं आहे. या मेन ब्लाऊजच्या कापडावरती वरच्या सुईच्या बाजूकडून ही sleeves ठेवून घेणार आहे आणि 1/4 इंच शिलाई मार्जिन घेऊन शिलाई मारून घेणार आहे. आता हे अशा पद्धतीने sleeves जोडून घेतली की ही उलटून घ्यायची आहे. पुन्हा जे कापड आहे ते अस्तरच्या बाजूकडून घेऊन त्यावरती शिलाई मारायची आहे आणि हे अस्तर पूर्णपणे आतमध्ये घेऊन पुन्हा एकदा स्लीव्हच्या टोकावरती दंड घेरावरती शिलाई मारून घ्यायची आहे आणि ही स्लीव्हच्या पूर्ण चारही बाजूकडून शिलाई मारून घ्यायची आहे आणि नंतर एक्स्ट्राचं जे काही कापड आहे तेही कटिंग करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने स्लीव्हचं पॅटर्न तयार करून झाल्यानंतर आता इथे आपण घेणार आहोत प्लेट्स. तर प्लेट्स घेण्यासाठी इथे व्यवस्थित जे आपण पहिले कट दिलेले आहेत ते कट व्यवस्थित देऊन घ्यायचे आहे, सेंटर कट आणि दोन्ही साईडचे कट. आता हे दोन्ही साईडचे कट दिल्यानंतर अशा पद्धतीने वरच्या बाजूने प्लेटची तोंड येतील अशा पद्धतीने प्लेटची तोंड टाकून घ्यायचे आहेत. आता इथे तुम्ही पाहू शकता आणि मध्यापर्यंत जे सेंटरचा कट दिलेला आहे तिथपर्यंतच दोन्ही साईडची प्लेटची तोंड आली पाहिजे, अलीकडे किंवा पलीकडे होता कामा नये. आता दुसऱ्या बाजूचेही अशाच पद्धतीने प्लेट्स टाकून घ्यायच्या आहेत. आता अशा पद्धतीने जर या बाजूच्या प्लेट्स टाकायला जमल्या नाही तर एक एक प्लेट्स टाकून घ्या आणि त्यानंतर पिन वगैरे लावून घ्या आणि मग प्लेट्स टाकून घेऊ शकता. ते पाहू शकता अशा पद्धतीने दोन्ही बाजूच्या प्लेट्स टाकून झालेल्या आहे आणि त्यावरती शिलाई मारून घेतलेली आहे. तर हे अशा पद्धतीने आपली sleeves तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. सर्वांना श्री स्वामी.